दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच दिवसांचा परदेश दौरा आटपून नुकतेच तामिळनाडूत पोहोचले. शेवटच्या दोन दिवसात पंतप्रधानांनी मालदीवच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि मालदीवसह विविध करारही केले. जेमतेम छत्तीस तासांच्या या दौऱ्यात मोदींनी मालदीवच्या झोळीत भरभरून दान टाकलंय. पाहूया मोदींच्या मालदीव दौऱ्यानं मालदीवला काय काय मिळालंय ते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतीय वेळेनुसार संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास मालदीवची राजधानी मालेमधून तामिळनाडूच्या दिशेने निघाले. मालदीव दौऱ्याचा त्यांचा संपूर्ण दिवस खास होता. मालदीवच्या साठाव्या स्वातंत्र्य दिनाचे प्रमुख अतिथी म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींना आमंत्रण देण्यात आलं होतं. माले शहरातील मुख्य रस्त्यावर स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी आयोजित केलेल्या मालदीवच्या पारंपरिक नृत्यातून तिथल्या संस्कृतीचं आगळं वेगळं दर्शन झालं. हिंदी महासागरातला भारताचा हा मित्र देश सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. शिवाय भारत आणि मालदीवचे गेल्या सहा दशकांपासून अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत. त्यामुळे भारतीय पंतप्रधानांच्या या दौऱ्याकडून मालदीवला अनेक आशा होत्या. त्या सगळ्या आशा पूर्ण झाल्याची भावना मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुइज्जूंच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होती.
Pleased to announce the initiation of negotiations for a free trade agreement between India and Maldives.
मालदीवच्या साठाव्या स्वातंत्र्य दिनाचा समारंभ होता. या ऐतिहासिक क्षणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उपस्थिती लावली.
This landmark initiative marks a significant step forward in strengthening our economic partnership.
याबाबत समस्त मालदीववासी त्यांचे आभारी आहोत. He is a wonderful person. त्यांना त्यांच्या शेजारी राष्ट्रांशी संबंध घनिष्ठ करायला आवडतात.
We appreciate the pivotal role played by India in supporting the Maldives to manage economic and liquidity challenges.
शतकानुशतकांपासून भारत आणि मालदीवचे घट्ट संबंध आहेत. त्यांच्या नेतृत्वामुळे दोन्ही देशातील आणि दोन्ही सरकारमधील संबंध आणखी दृढ होण्यास मदत होणार आहे.
दोन दिवसांच्या या दौऱ्यात भारतानं मालदीवच्या विकास कार्याला सढळ हस्ते मदत केली आहे. मालदीव सरकारला सहा हजार आठशे पन्नास कोटी रुपये कर्ज देण्याच्या करारावर या दौऱ्यादरम्यान स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. याआधी दिलेल्या कर्जाच्या परतफेडीची मुदत शिथिल करण्यावरही एकमत झालं. भारत मालदीव या दोन देशांदरम्यानच्या मुक्त व्यापार कराराची चौकट निश्चित करण्यात आली. भारतानं बांधून दिलेल्या संरक्षण मंत्रालयाचं पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. भारतीय बनावटीची लाईट कॉम्बॅट हेलिकॉप्टर्स आणि नौदलासाठी उपयुक्त अशी डॉनियर विमानं मालदीवला देण्यासंदर्भात चर्चा अंतिम टप्प्यात पोहोचली.
भारत मालदीव का सबसे करीबी पड़ोसी है. मालदीव भारत की नेबरहुड फर्स्ट पॉलिसी और महासागर विजन दोनों में एक अहम स्थान रखता है. नई उड़ान देने के लिए हमने मालदीव के लिए पाँच सौ पैंसठ मिलियन डॉलर यानी लगभग पाँच हजार करोड़ रुपए की लाइन ऑफ क्रेडिट देने का निर्णय लिया है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मालदीवचे पंतप्रधान मोहम्मद मुइज्जू यांचे संबंध गेल्या दोन वर्षात सतत चर्चेत राहिले आहेत. निवडणुकांपूर्वी मुइज्जूंनी इंडिया आउटचा नारा दिला होता. त्यानंतर भारत मालदीव संबंधांमध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. मालदीवची संपूर्ण अर्थव्यवस्था भारतीय पर्यटकांवर अवलंबून असल्याचं मुइज्जूंच्या लक्षात आल्यावर त्यांनी वेळीच चूक सुधारली. भारताचं महत्त्व पटल्यानं आता हळूहळू भारत मालदीव संबंध पूर्वपदावर येत आहेत. पंतप्रधान मोदींच्या या दौऱ्यातून ग्लोबल साऊथमध्ये मोडणाऱ्या देशांचं नेतृत्व करण्याचा भारताचा प्रयत्न पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. Bureau report, N D T V Marathi.